निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Sangamner तालुक्यातील साकूर गावातील भाईभाई रोपवाटिकेचे संचालक अलीभाई मोमीन यांच्या शेतातून कलिंगडाची चोरी. उभ्या पिकातून मध्यरात्रीच्या सुमारास अंधाराचा फायदा घेऊन लाखो रुपये किमतीचे कलिंगड चोरट्यांनी चोरून पोबारा केलाय. या चोरीमुळे आता साकूर पठार भागातील शेतकऱ्यांमध्ये मोठं चिंतेचं वातावरण पसरलंय. सविस्तर वृत्त असं की अलीभाई रज्जाक मोमीन, राहणार साकूर वाघवस्ती, वयवर्षे 47 यांची साकूर दरेवाडी रस्त्यालगत 1.5 एकर शेतीत कलिंगडाची बाग लावलेली आहे. हा माल विक्रीसाठी आला असतानाच दिनांक 13 जानेवारी रोजी पहाटे 2 नंतर अज्ञात चोरट्यांनी हा माल चोरून पोबारा केलाय. जवळपास 3 ते 3.5 लाखांचे कलिंगड चोरट्यांनी चोरून धूम ठोकली आहे. याबाबत शेतकरी अली मोमीन यांनी अधिकची माहिती राजसत्ता न्यूजशी बोलताना दिली आहे.
माझं नाव अली मोहम्मद रज्जाक मोमीन. मी साकूरमध्ये मोमीन वस्तीवर राहतो. माझी टोमॅटोची आपली सॉरी टरबुजाचे 1.25 एकर टरबूज लावलेले आहे. शुक्रवारी सकाळी मी 13 रुपये किलोने माल दिलता आणि रात्रीचा शुक्रवारी 2च्या पुढं साधारण 2 किलोपासून 5 किलोपर्यंत जो माल होता, 5-7 किलोपर्यंत, त्यातला बराचसा मोठा मोठा माल चोरट्यांनी रात्रीचा तोडून नेला. आम्ही रोजच्या हिशोबाने काही लक्ष दिलं नाही. सकाळच्या टायमाला आमची माणसं झोपेल होते रातचे, माणसं काही जाग जाग त्यांना आली नाही आणि सकाळी पोरं उठले आणि सर्व घरी आले. दिवसभर कामाच्या नादामध्ये आम्ही काही लक्ष दिलं नाही आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आम्ही लाईट लावण्यासाठी गेलो तर मला थोडी शंका आली का बा मोठा मोठा माल काही दिसेना, म्हणून मी पोरांना बोलवलं आणि बॅटरी किन्नी चक्कर मारली तर जेवढा मोठा मोठा माल होता तेवढा बराचसा जवळजवळ 60-70% मोठा जो माल आहे हा तो चोरीला गेला आणि अशा प्रकारे माझी बरीचशी नुकसान झालेली आहे. कमीत कमी 30 एक टन माल होता, त्याच्यामध्ये आता 60-70% माल आहे छोटा मोठा धरून आणि त्या 40 एक टक्के मोठा माल म्हणजे फाडामधून गेलेला आहे. तर बा आमची जर नुकसान झाली पण बाकीच्यांची शेतकऱ्यांची होऊ नये, तर शेतकऱ्यांनी सर्वांनी थोडं जागृत राहावा चोरट्यांपासून.
साकूर पठार भागातील वाढत्या चोऱ्यांचा विचार करता शेतकऱ्यांनी आता आपल्या पिकांकडे स्वतःच लक्ष देणं गरजेचं बनलंय. चोरट्यांनी आता आपला मोर्चा शेतमालाकडे वळवला असल्याचं समोर येत आहे. तरीही शेतकऱ्यांनी आता सावध रहा, सतर्क रहा असं आव्हान आम्ही आमच्या माध्यमातून करत आहोत. राजसत्ता न्यूजसाठी प्रतिनिधी युनुस शेख, साकूर.